मालेगाव जिल्हा प्रतिनिधी भरत शिंदे. मालेगाव पोलीस स्टेशनचे अप्पर पोलीस अधीक्षक सिंधू साहेबांची नियुक्ती झाल्यानं मालेगाव शहरातील ग्रामीण भागातील गुन्हेगारांचे कर्दन काळ म्हणून ओळखले जाणारे सिंधू साहेब यांच्या कार्यकाळात मालेगाव येथील अनेक गुन्हेगारांवर आता वचक बसणार आहे. कारण असं की मालेगावला कधी कधी वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. मालेगावमध्ये चाळीस टक्के मुस्लिम तर साठ टक्के हिंदू समाज मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं तसेच गुन्हेगारी देखील मालेगाव आता मा पाकिस्तानचं नाव दिलं जात आहे. अशा शहराचे नवीन अपर पोलीस अधीक्षक सिंधू साहेबांच्या डॅशिंग, कर्तव्य दक्ष व एक इनामदार अधिकारी म्हणून ओळख आहे. त्यांची काम करण्याची पद्धत तसेच पत्रकारांची त्यांच्या नातं, नेत्यांची त्यांचं नातं व काही राजकीय पुढाऱ्यांचे त्यांचं कारण, व्यापाऱ्यांना जीव लावणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षा देणारे असे गुन्हेगारांचे कर्ज काढून सिंधू साहेब ओळखले जातात. मालेगावात आपण पोलीस अधीक्षक पदावर आल्यापासून शहरातील अनेक गुन्हेगारांना धाक पडल्याचं बोललं जात आहे. तसेच मालेगाव शहरातील व ग्रामीण भागातील अनेक मोठ्या समस्या, अनेक गुन्ह्यांचे तसेच चोरांची व दोन नंबरवाल्यांचा बंदोबस्त होईल अशी अपेक्षा मालेगावकर जनता करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.